प्रश्न एक. भास्करला जेलमध्ये पाठवण्यात कोणी खऱ्या अर्थाने भूमिका बजावली? उत्तर. भास्करच्या अडचणीत मुख्य कनेक्शन इरा आहे. ती फक्त बदला घेण्यासाठी नव्हे, तर घरातल्या ताकदीचे संतुलन बदलण्यासाठी सक्रिय झाली आहे. भविष्यात भास्कर जेलमध्ये असताना इरा आपल्या योजना आणखी तीव्र करेल आणि सावीला फसवण्याचा प्लॅन करेल. हा ट्विस्ट नक्कीच प्रेक्षकांना चकित करेल, कारण भास्करची हिंमत आणि इराची चातुर्य दोन्ही उघड होतील. प्रश्न दोन. सावी आणि नीता बहिणींच्या नात्यातले ताण आता कसे वाढतील? उत्तर. सावी आता फक्त न्याय मिळवण्यासाठी नव्हे, तर घरातील अन्यायही थांबवण्याच्या भूमिकेत आली आहे. नीता बहिणीची काळजी व प्रेम दोन्ही सावीला आणखी निर्णायक बनवतील. भविष्यात सावी काही अप्रत्याशित निर्णय घेईल, ज्यामुळे नीता आणि इराच्या भांडणाचा स्तर प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर वाढेल. प्रश्न तीन. हिरा मॅडमचा खोटेपणा प्रकट झाल्यानंतर काय घडू शकते? उत्तर. हिरा मॅडमचा खोटेपणा आणि तिचे गुप्त षडयंत्र आता सर्वांसमोर आले आहेत. भविष्यात तिचा आणखी एक डार्क प्लॅन उघड होऊ शकतो, ज्यामुळे सावी आणि इराला आणखी सावध राहावे लागेल. ही ट्विस्ट कथा अधिक रोमांचक आणि ताणतणावपूर्ण बनवते. प्रश्न चार. देवीच्या जागरणाच्या कार्यक्रमात कोणता मोठा ड्रामा घडणार आहे? उत्तर. या कार्यक्रमात सावीने इराला फसवण्याचा प्लॅन केल्याने प्रेक्षकांसाठी एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. भविष्यात कार्यक्रमाच्या आधीच एखादी मोठी दगाबाजी होईल, ज्यामुळे घरातील सगळ्यांची प्रतिष्ठा धोक्यात येईल. ही सीन प्रेक्षकांसाठी भावनिक आणि गॉसिपने भरलेली ठरणार आहे. प्रश्न पाच. इराचा बदला घेण्याचा प्लॅन कितपत यशस्वी होईल? उत्तर. इरा सध्या आपला प्लॅन फारच सावधपणे राबवत आहे, पण भविष्यात तिच्या चुका उघड होऊ शकतात. सावी आणि नीता तिच्या षडयंत्राचा पर्दाफाश करतील. ही ट्विस्ट प्रेक्षकांसाठी मोठी सरप्राईज ठरणार आहे, कारण इराच्या भावनांचा आणि योजना दोन्हीचा संघर्ष खुला होईल. प्रश्न सहा. भास्करच्या जेलमधील स्थितीला काय परिणाम होईल? उत्तर. भास्करला योग्य शिक्षा मिळणार आहे, पण भविष्यात त्याचा बचाव करण्याचा किंवा पलटवार करण्याचा कोणीतरी प्लॅन उभा राहू शकतो. सावी आणि नीता या परिस्थितीत मानसिक आणि भावनिक आव्हानांना सामोरे जातील. ही सीन प्रेक्षकांसाठी तणावपूर्ण आणि इमोशनल ठरणार आहे. प्रश्न सात. घरातील गुप्त षडयंत्र आणि बाहेरच्या गॉसिपमुळे काय होणार? उत्तर. मुजुमदारांच्या घरातल्या गुप्त गोष्टी लोकांना समजल्याने घराच्या प्रतिष्ठेला धोका आहे. भविष्यात हा ट्विस्ट इरासाठी फायदा आणि सावी नीतासाठी आव्हान ठरणार आहे. प्रेक्षकांसाठी हे ड्रामा आणि गॉसिप अधिक रुचकर ठरेल, कारण कुणाचीही परिस्थिती सुरक्षित नाही. प्रश्न आठ. सावीची रणनीती भविष्यात किती प्रभावी ठरेल? उत्तर. सावी आता फक्त न्याय मिळवण्यावर नाही, तर भावनिक आणि सामाजिक दबावांवरही नियंत्रण ठेवते. भविष्यात तिची रणनीती इराला चकित करेल आणि घरातील काही रहस्यांचा पर्दाफाश होईल.
ही ट्विस्ट प्रेक्षकांना थक्क करेल आणि कथा आणखी रोमांचक बनेल. प्रश्न नऊ. भविष्यात कोणता नवीन ट्विस्ट प्रेक्षकांना आश्चर्यचकित करेल? उत्तर, भविष्यात घरात आणखी एक गुप्त पात्र प्रकट होईल, ज्यामुळे सावी, नीता आणि इराचे समीकरण बदलेल. हा ट्विस्ट प्रेक्षकांसाठी अत्यंत शॉकिंग आणि स्पायसी ठरणार आहे. तसेच भास्करच्या प्लॅनसह हा ट्विस्ट कथेला नवीन दिशादर्शक देईल. प्रश्न दहा. सिरियलच्या शेवटच्या घटनांसाठी काय शक्यता आहे? उत्तर, शेवटी न्याय आणि बदला मिळण्याचा ताण प्रेक्षकांसाठी एक धमाकेदार क्लायमॅक्स तयार करेल. सावी, नीता आणि इराचे प्लॅन्स टकरावतील, ज्यामुळे भावनिक, गॉसिप आणि ड्रामॅटिक सीन एकत्र येतील. भविष्यात कोणतेही पात्र पूर्णपणे सुरक्षित राहणार नाही, ज्यामुळे कथा शेवटपर्यंत रोमांचक राहील.